कपिल पाटील आणि किसन कथोरे यांनी रेल्वे स्थानकांचा दौरा केलेला आहे. तिथल्या प्रवाशांच्या त्यांनी समस्या जाणून घेतल्या आहेत. कपिल पाटील आणि किसन कथोरे यांनी रेल्वे स्थानकांचा दौरा केलेला आहे. तिथल्या प्रवाशांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या आहेत.
श्री कपिल पाटील साहेब यांना रिक्षा चालक मालक असोसिएशन बदलापूर पश्चिम माजी उपाध्यक्ष मी अरुण मुंडे यांच्यातर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत व ज्यांना त्यांना जी मदत लागेल ती देण्यास आम्ही सर्व रिक्षा चालक मालक तयार आहोत.
खरं म्हणजे राजकारण हा विषय नाहीच आहे, विकास हा विषय आहे. विकासाच्या माध्यमातून आम्ही हातात हात घालून दोघेही काम करत असतो आणि निश्चितपणे जो या मतदारसंघातला विकास आहे त्याला वेगळ्या प्रकारची दिशा देऊन आम्ही एक वेगळ्या प्रकारचं विकासाची मॉडेल इथं तयार करून दिलेली आहेत. मग रेल्वेचे प्रश्न असतील, शहरातले पाण्याचे प्रश्न असतील, MSCBचा सुद्धा प्रश्न असेल किंवा मोठे मोठे जे प्रश्न आहेत यावर नेहमी आम्ही बरोबरीने काम करतो आणि त्यामुळे निश्चितपणे या वेळेला निश्चितपणे हॅट्रिक होणार आहे, त्याच्यामध्ये काही अडचण राहणार नाही.
गाडा वाढवा सर,
काहीतरी करा आमच्यासाठी, नक्की करा काहीतरी आमचं,
काहीतरी करा पण गाड्या वाढवा, गाड्या
गाड्या वाढवा, काय नेमकं समस्या आहे?
आमची सुख सोयी गाड्या वाढवायच्या, जरा काहीतरी करा अंबरनाथ बदलापूर मध्ये सोयी तरी पाहिजे ना काहीतरी.
एक एक
सुख सोयी बघा जरा बदलापूरचं काय काय नाही. गाड्या चढू आम्हाला कर्जतवाले चढू देत नाही, गाड्यांचं खूप अडचणी आल्यात साहेब. आमचं येणं जाणंच पाहिजे,
येणं जाणं सोयीस्कर करा. बाकी अजून तुमच्याकडनं काय अपेक्षा नाही, एवढ्याच अपेक्षा आहेत सर.
पाटील साहेबांना आमचं सहकार्य आहे आणि यापुढेही सहकार्य करत राहू. त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावी अशी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा बाळगतो. आणि जे आमच्या त्यांनी आश्वासन दिलेलं होतं रिक्षा स्टँड तोडून ते बनवून देऊ, ते पूर्ण झालेलं नाही, तरी त्यांनी वचन पूर्तता करावी अशी मी त्यांच्याकडे आशा बाळगतो.
तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचे खासदार आणि पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांचा आज बदलापूर दौरा होता. दौऱ्याच्या अंतर्गत नागरिकांनी त्यांच्या समस्या सांगितल्या. 5व्या 6व्या लाईनीचे काम अजून जे अद्याप रखडलेले आहे, त्यामुळे चाकरमानीचा जो एक मोठा वर्ग जो मुंबईला कामाला जात असतो तो बदलापूरहून जात असतो आणि ऐन गर्दीच्या वेळेस आज आमदार किसन कथोरे आणि कपिल पाटील यांनी दौरा केलेला आहे. एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत आणि महायुतीचे हे जे उमेदवार आहेत त्यांच्या अंतर्गत आज रेल्वे समस्याच्या लोकांच्या ह्या समस्या जाणून घेतल्या. याच दरम्यान आमदार किसन कथोरे आणि कपिल पाटील यांच्यामध्ये कुठेतरी ताळमेळ नाही असं राजकीय क्षेत्रात बोललं जात होतं, अशा वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आज आमदार किसन कथोरे आणि कपिल पाटील यांनी संयुक्त दौरा करून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यामुळे विरोधकांनी केलेल्या टीकेला कुठेतरी त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि एकंदरीत पाहता बदलापूरकरांच्या समस्या ज्या आहेत त्या जाणून घेऊन भविष्यात समस्या सोडवण्याचा प्रयत्न होणार आहे. तन्मय सोनीसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, बदलापूर.